वयाच्या 16व्या वर्षी कबड्डी खेळताना मार बसला आणि कायमचं अपंगत्व आलं. तरीही न खचता स्वतः उभारी घेत दुसऱ्यांचंही आयुष्य उजळवलं. ही कहाणी आहे जिद्दीची आणि प्रेरणेची. ही कहाणी आहे Naseema Hurjuk यांची.
स्वप्ननगरीला सुरू करून 13 वर्ष झाली. 2000 साली आम्ही इथं आलो आणि इथं यायचं कारण म्हणजे Sindhudurg जिल्ह्यात सगळ्यात जास्त अपंगांची संख्या होती. इथं काम करत असताना सुरुवातीला लक्षात आलं की इथं रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे. तर Sindhudurgचा काजू जगात एक नंबरचा आहे आणि मग ते प्रक्रियेला फॅक्टरी जाऊन बघितल्या एक दोन आणि सुरुवात केली. मी तालुका वाईज अपंगांना एकत्रित आणून 5 दिवस या प्रकल्पावर ठेवतो, त्यांना हे काजू प्रक्रिया शिकवतो आणि त्यांना म्हणतो तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या फॅक्टरी सुरू करा आणि तुमचा काजू विक्री करून आम्ही देतो. कारण आज आमच्या काजूला इतका डिमांड आहे की आज जेवढं उत्पादन करतो त्याच्या 10 पटीनं पण उत्पादन केलं तरी ते विक्री होईल.
इकडे कसं आहे म्हणजे ना कटिंग सेलिंग विभाग बोलला तर इकडे कसं बॉईल झाल्यानंतर इकडे काजू आणला जातो आणि कटिंग झाल्यानंतर इकडे आम्ही सेलिंग केल्यानंतर मग कसं वेगवेगळी टरफल वेगळी, त्याच्या अखंड वेगळी, पाकळी वेगळी असं असतं. आणि इकडे जास्ती करून म्हणजे टेबल विबल आहेत ते इकडेच बनवलेलं आहे, बाहेरून म्हणजे बाहेरच्या यांनी बनवलेलं नाही. तिकडे जे सुतार विभाग आहे इकडे आहे ते सुतार म्हणून आहे, त्यांनी जास्ती करून इकडले टेबल विबल असे जास्ती करून इकडले सगळे हे केलेले आहे.
ही स्वप्ननगरी उभारताना सरकारने विशेष मदत तर केली नाहीच, शिवाय आता अडथळेच निर्माण करू पाहते अशी तक्रार नसीमा दिदीने केली आहे.
स्वप्ननगरीच्या वसतिगृहात एकूण 60 ते 70 अपंग सध्या राहत आहेत आणि त्यापैकी निम्म्या महिला आहेत आणि त्याशिवाय बाहेरून येणाऱ्या महिला की ज्यांना एरवी रोजगार उपलब्ध होणं अवघड असतं, अशा एक 7 महिला येऊन जाऊन करतायत आणि 20 महिला घरी नेऊन काम करतायत.
मी इकडं आले तर मला एकदम घरातल्यासारखं वाटलं. नंतर न दीदींनी आमचं लग्न केलं आणि आता एक छोटी मुलगी आहे आणि व्यवस्थित आहे सगळं.
मला इथे येऊन 4 वर्ष झालं आणि मी सेलिंग कटिंग ते करते आणि मला दीदींची ओळख होऊन म्हणजे चांगलं वाटलं इथे येऊन.
प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांनी अपंगांना सक्षम बनवण्यासाठी हातभार लावला पाहिजे. कारण महाराष्ट्रात माझ्या कल्पनेप्रमाणे कमीत कमी 45 लाख अपंग आहेत. तर त्यांना सक्षम बनवलं तर कुटुंबावरचा आणि समाजावरचा किंवा शासनावर भार राहणार नाही आणि अपंगांना पण आपलं आयुष्य जगण्यात अतिशय आनंद वाटेल. आणि अपंगांनी पण स्वतःच्या क्षमतेला, लपलेल्या क्षमतेला ओळखून काम करायला शिकलं पाहिजे.
अपंग नव्हे अभंग मी हे नसीमा दिदींनी त्यांच्या कार्यातून सिद्ध केलं आहे. त्यामुळे त्यांच्या या जिद्दीला आमचा सलाम. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह Mushtaq Khan, Kudal, Bharat4india.